डॉन बॉस्को ऑरिटरी फातोर्डा तसे नवी टीम आम्ही चान्स दिला ती जाऊन आसा अस्नोरा युनायटेड ही जी आमची फायनल्स असतात ती आम्ही हाडटा आमचे सॅबिणीचे फेस्त सेंट टेनिस जे जाऊन असा एकच असे फोण्या भितर एक फेस्ताच्या निमतान एक फेस्ता एंटरटेनमेंट प्रोग्राम असा घडवून हा कित्येक वर्ष झाली तिच्या आशीर्वादान आम्ही सक्सेसफुली म्हणतात तेतीस आम वर्ष झाली आणि आमचे चौतीस वर्ष जात आणि टोर्नामेंट किक ऑफ जातो पावणे पाचां शार्क एनिमल हजबंड्री जो ग्राउंड जो कुट्टी असा त्या ग्राउंडार टॉर्नामेंट हे सगळे मॅचीस खेळतले तिचे फायनल्स आसा ती आमच्या चे निमतान जे आसा अठ्ठावीस जुलै जे आमचे सैणीचे फेस्त जाऊन आेस्त जा फायनलीचे जस्ट बिफोर आमची 60 प्लस वेटरन्स टोर्नामेंट जातली टोर्नामेंट मॅच जातली जी एक आकर्षित अशी अस एक फोड्या जे सिनियर सिटीजन्स एक प्रोत्साहन असे जातले हा चढान चढ देव बरे करू म्हणत डॉ केतन भाटीकर याने मुखार सरवून हा टॉर्नामेंट फुल्ली प्रत्येक केक वर्ष स्पॉन्सरशिपची अडचण जाताली आणि जे प्रश्न घेऊन येले दर भाटीकरांकडे त्यांनी सांगले नथींग टू वरी आपण पहिली हा टॉर्नामेंट स्पॉन्सर करीत गेलो असा आणि अनु आपण करतो तर फोंडा फुटबॉल या न्यान त्यां म्हणता आणि फोडेकरांना सगळ्यांना उल मारता की त्या हगळं मॅचीस पळव येऊचे जाऊन असा फोड्या भीतर एकच असो रिकॉगनयज टोर्नामेंट बाय जीएफए आणि सपोर्ट केला स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ गोवा विनर्सांक जे प्राइजेस असत ते म्हणजे थर्टी फाय टाउजंड आणि ट्रॉफी अस रनर्स जे प्राईज अस ते पंचवीस हजार असतले आणि अनेक अशी इंडिव्हिजूअल प्रायझीस असत आणि एक आकर्षित म्हणजे आमचे फुटबॉल लवर्सा लागून एक हाऊसिंग प्राइज असतले जे जाऊन आसा अकरा हजार एकशे अकरा हा उलो मारता परत एकदा की सगळ्यांनी मोठ्या संख्येन टॉर्नामेंटात पोपान तुम्ही हजेरी थर्टी इंटर विलेज फुटबॉल टुर्नामेंट वार्षिक घडवून हाडा आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना हांव फोंडेकारांक इन्व्हाइट करता की ताणें हो विजीट करचो भूरग्यां खातीर आम्ही हे दोन तीन वर्ष पहिला की भूग्यांना जे गोर गरीब भूगे असतात टुर्नामेंट फक्त वेटरन आणि मेन टुर्नामेंट पुरतो नसून सुद्धा लहान भूग्यांखात टूर्नामेंट फुडे ट्रॉफी व्हरतात तांका शूज प्रोवाइड करप तांना नेसेसिटी प्रोवाइड करप त्यांना ट्रेनिंग करप सो हे आमचे गजाल्यो चालूच असता सो हा परत एकदा कमिटीचे आभार मानता की ताणें भाटीकर चॅरिटेबल ट्रस्टाक ही ऑपॉर्च्युनिटी दिल्या की एक्सपिरियन्स दिवच्या खातीर आणि स्पोर्ट वायज फोंड्याक रायझींग भरच्या खातीर इतकंच म्हणून हांव परत एकदा भावांचे म्हटलं कारण ते आता ग्राउंड हा पण तो फिजिबल असा आमची प्रयत्न चालू आहे की तो स्पोर्ट्स ग्राउंड आसा तो कंप्लीट क्रिकेटीक जावचो आणि डेरीचो ग्राउंड असतो कम्प्लीट फुटबॉल क्वाडीफाय जातो तर लॉट ऑफ चेंजीस वीच टू एपन वीच इज नॉट एपन टील नाऊ बट आयम शुअर प्लेस इन कमी इयर्स सो लास्ट थर्टी थ्री इयर्स झाले म्हणजे आणि एक कोर्स वाढले आणि दिल्ले असतात आय थिंक इट्स टाइम नॉ दॅट गोवा निड्स अ गुड स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर बॅडमिंटनाला तसे दिसतं क्रिकेट फुटबॉल आणि बाकीच्या गेम इव्हन आर्चरी आर्चरी पळयत जाल्यार इट इज व्हेरी बॅड टू सी की एक नॉर्मल एक पत्रो घाला आर्चरी खातीर आणि ते काम चालू आहे आपण येस देर आर लॉट ऑफ थिंग्स वीच वी नीड टू टेक ओव्हर अँड आय थिंक इट विल वील मेपर फोंडाची टीम असं अनू फिल्ड ना कारण प्रॉब्लम जाता की त्या ठरेचे प्लेयर कोण्या भीत मशीळात अडचण झाली आहे फुडल्या वर्ष आणि सांगू सोता की आम्ही टुर्नामेंट केला तिथून आमचे काय सोपं ना आम्ही अंडर थर्टीन अंडर फिफटीन या भूग्यांना कोचिंग देतात कोच फ्रँकी मेंडोंझा आमच्या भुरग्यांक खरंच बरी कोचिंग दिता जी सी तो सध्या जीएफडीसी कोच म्हणून आसा आमचे कार्य जे जा फुटबॉला लागून फोड्या खातीर आणि फोड्याच्या भुरग्यांक लागून हे सदांच चालू आसा आसतले की आम्ही बरेच लास्ट इयर आम्ही साउथ झोनात थर्ड प्लेसीर आशिले सो कशा असं की लास्ट तीन चार वर्षां अंडर थर्टीन अंडर आम्ही तयार करता आणि कंटिन्युअसली त्यांच्या सेशन चालू सो मला so, खात्री असा की हे जर कंटिन्युअस कम्युनिटीत आणि पाटील चॅरिटेबल ट्रस्ट येतात त्या तीनशे चार वर्ष करत जर यु वील फायंड वन ऑफ द बेस्ट टीम्स फ्रॉम पोंडा अँड वी आर कॉन्सन्ट्रेटिंग टू गेट द बेस्ट प्लेयर्स फ्रॉम पोंडा टू प्ले टू गोवा नॅशनल लेवल सो ते अजून बरोबर सांगितल्या प्रमाणे भूग्यांना शूज दिव फेसिलिटीज दिवस फ्रँकिसरा ट्रेनिंग दिवप आणि या भुरग्यांनी मला दिसतं सगळ्यांनी त्या दिसांनी येऊन हे शेनवार आयतार या अठ्ठावीस जुलै पर्यंत मॅची पळोवंक जाय आणि मॅची पळोवन मॅची पळोवपाक ताजो एक तरेचो एन्जॉयमेंट आणि एक तरेचे भुरग्यांची एनर्जी आणि हांगा तुम्ही पळयत जाल्यार वेटनाक मार्टीन बाब इज बीन आय हॅव सीन इन प्लेंग फॉर लास्ट सो मेनी इयर्स आणि चार पाच वर्सां हांगा जाल्यार कंटिन्यूसली पळयला ह्या एजीर मार्टीन बाब सारख्या मनशाक आमी आमचो सिनियर मोस्ट आमच्या हांगा सुद्दां प्रेझेंट आसा जाल्यार ज्या तरेन ते ऑलमोस्ट थर्टी थर्टी सिक्स्टी मिनिट्स सुमार खेळटा म्हाका दिसता भुरग्यांनी फोण्याच्या आनी गोंयच्या ज्यांना उमेद असा बाबा फुटबॉलात आपले फ्युचर करतात आपले लाईफ करता त्यांच्या पहिली गजा फुटबॉलात पळवची ती स्ट्रँथ कारण इतले वेळ धावप ती एनर्जी इतले वेळ पळव ती लंग कॅपॅसिटी इतले वेळ ही सगळं एक्सपिरियन्स भूग्यांनी घेऊन ग्राउंडार फचे इनॉग्रेशन किती फोर फोर्टी फायदा मिडिया पातांक रिक्वेस्ट करता की फोर थर्टी सुमार पावात विल इनॉग्रेट द टुर्नामेंट टुमारो आणि लेटस एन्जॉय फुटबॉल थँक्यू करता कॅमेरा इथेच घेता एक पडली तरी प्रश्न घेतात प्रॉब्लेम ना